तुम्हाला जीवनात जे मिळाले नाही त्यावर दुःखी कष्टी होण्याऐवजी जे मिळाले आहे त्यात आनंद घ्यायला शिका. आणि चला, याच विचाराने आपण सुरू करूया आजचा व्हिडिओ. सकाळ झाली होती, सकाळचा स्वयंपाक करायचा होता, तर लवकरात लवकर मी कुकर मांडून घेतला भाताचा आणि लवकर ग्रेव्ही तयार केली. इथे मी अंडा करी करते आहे आणि आज स्पेशल त्या रेसिपीसाठी आपण वापरलेला आहे वाघमारेचा ग्रेव्ही मसाला. इतकी सुंदर टेस्ट होते आणि वराडी मसाला आहे हा, खूप सुंदर अशी चव येते याला. तर सोपा आणि लवकरात लवकर होणारी ही अंडाकरी आहे, झटपट होणारी ही थाळी आहे. तर असा हा आजचा बेत होता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम चॅनलवर असंच असू द्या. एकमेकांचा विनाशर्त स्वीकार आणि आदर असेल तरच संसार सुखी होत असतो. आणि संसारात जर सुखी व्हायचं असेल तर जे मिळालेलं आहे त्यात समाधान आणि आनंदी मानायला शिकलं पाहिजे. तर सकाळची वेळ तर भागून गेली, तर संध्याकाळी काय करायचं, तर अंडी होतीच, तर याची मी भुर्जी तयार केली. पटापट अशी ही भुर्जी तयार केली आणि अंडा भुर्जी आणि चपात्या तयार केल्या आणि आजचा दिवस असा सुंदर माझा निघून गेला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओजसाठी बघत रहा Magic flavours.